हाय, मी स्वाती. मला असं म्हणजे मी आता यूट्यूब नवीनच चॅनेल खोलला आहे, तर मला खूपच आनंद झाला आहे. यूट्यूबचा नवीन चॅनल खोलल्याआधी ना म्हणजे मला माहितीच नव्हतं की यूट्यूबवर येण्याचा काय आनंद असतो. एक खूप छान वाटतं. मी नवीनच चॅनल खोललेलं आहे, जास्त दिवस नाही झाले मला. आणि आता मला असं वाटतं की माझी अजून एक नवीन फॅमिली झाली आहे, ती यूट्यूब फॅमिली आहे माझी. मला तुमच्याशी बोलताना तुम्हाला माझे प्रॉब्लेम म्हणा, आनंदाच्या गोष्टी म्हणा, माझ्या चांगल्या वाईट गोष्टी म्हणा, तुमच्याशी शेअर करताना मला खूप आनंद होतो. आणि या यूट्यूब फॅमिलीच्या आधी पण माझ्या दोन फॅमिली होत्या, एक माहेरची फॅमिली, एक सासरची फॅमिली. तर सासरची फॅमिली माझ्या सासऱ्यासोबतच गेली, कारण जोपर्यंत माझा सासरा होता तोपर्यंत ती माझी फॅमिली होती. जेव्हा माझा सासरा गेला, माझ्या सासऱ्याला जाऊन 1.5 वर्ष झाली, 1.5 वर्ष झाली माझ्या सासऱ्याला जाऊन. माझा सासरा गेला तर माझी ती फॅमिली पण गेली, कारण सासरा गेल्याच्या नंतर 1.5 वर्षांनी माझी सासू माझ्या नवऱ्याला म्हणाली की तू माझा मुलगा नाही आहे आणि माझ्या सासूचा दुसरा मुलगा आहे. तर माझी सासू म्हणली का ह्याचा बाप तो तुझा बाप नाही आहे, तो त्याचा बाप आहे, तुझा बाप नाही आहे. तर तुझा काय आमच्याशी संबंध नाही, या घराशी तुझा काही संबंध नाही आहे. तुला जर ह्या घरामध्ये राहायचं असेल तर मला तू 2-4 लाख रुपये आणून दे, मग राहा. ते जमत नसेल तर मला दर महिन्याला तू 10,000 रुपये भाडं देत जा, मग राहा. तर ते भाडं नसून मी माझ्या खर्चायला ठेवून घेईन आणि ते मला कॅश हातामध्ये पाहिजे, मला अकाउंटमध्ये वगैरे टाकून नको देत जाऊ. तर मग काय त्या फॅमिलीला अर्थ आहे? जी बाई बोलते की ह्याचा बाप तुझा बाप नाही आहे, तू माझा मुलगा नाही आहे, तर मग ती फॅमिली सुटली माझी. मी त्या फॅमिलीचा विचारसुद्धा सोडून दिला आहे. त्या फॅमिलीला तर मी डोक्यातही आणत नाही. पण आता ती फॅमिली सुटली ना, मला काही वाटत नाही, कारण माझी एक नवीन फॅमिली झाली आहे, यूट्यूब फॅमिली. आणि मला खूप आनंद वाटतो, खूप म्हणजे खूप आनंद वाटतो. मी तर सांगू पण शकत नाही या शब्दांमध्ये. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर माझा आनंद दिसत असेल. आणि माझी एक फॅमिली आहे, माहेरची फॅमिली आहे माझी. माझी माहेरची ठीक आहे, म्हणजे माझं येणं जाणं चालूच आहे, पण जास्त नाही. आपलं ते तेवढ्यापुरतं तेवढं काही कामांनी काय काय माहेरला सारखं सारखं जाणं पण बरं नाही ना. तर मी आता ह्या पावसाळा संपल्याच्या नंतर जाणार आहे माझ्या माहेरी. माझी एक वहिनी आहे, मला त्या वहिनीला भेटायचं आहे, कारण मला खूप त्या वहिनीला ना छोटंसं बाळ झालं आहे, मला त्या बाळाला बघायचं आहे. आणि मी तिकडे गेल्यावर त्या वहिनीसोबत मी ब्लॉग नक्की करेन. माझी ती वहिनी खूप चांगली आहे, तिला एक छोटंसं बाळ आहे, त्याला बघण्यासाठी मी खूप आतुर झाले. मी तिची वाट बघत होते की ती मुंबईला येईल, पण ती काही कारणांमुळे मुंबईला येऊ शकली नाही, तर ती आता गावीच आहे. तर माझी एक माहेरची फॅमिली, एक यूट्यूब फॅमिली. आणि मला ना तुमच्या सपोर्टची जरा गरज आहे. तर तुम्ही मला सपोर्ट केला ना तर मला आहे ना अजून म्हणजे छानपैकी अशा मैत्रिणी वगैरे होतील आणि अजून नवीन नवीन माझे फॅमिली म्हणजे माझी बहीण म्हणा, भाऊ म्हणा, वडील म्हणा, काका काकी, मामा मामी कुणी असो, माझी ना फॅमिलीवरूनच नातेवाईक तयार होतील. कारण आता रक्ताची नातीच नाती असतात असं नाही आहे. आता एक माणुसकी पण एक नातं तयार झालेलं आहे आणि सगळ्यात मोठं नातं आहे ते माणुसकीचंच. आणि मला माणुसकीचं नातं मी जास्त मानते. मी कधी असा विचार करत नाही की हा माझा आहे, हा परका आहे, मग मी आधी माझ्या माझ्या माणसाची मदत करेन, त्या परक्याची का करू ना. मी आधी विचार करते माणुसकीचा. ज्याला जास्त गरज आहे मी त्याची मदत करते, कारण ज्याला गरज आहे त्याची मदत, मग तो माणुसकीतला म्हणजे नात्यातला असो किंवा माणुसकीतला असो, मी अशीच आहे मनाने. आणि मी मनाने खूप हळवी आहे, खूप भोळी आहे, हळवी आहे. म्हणजे आता भोळी नाही आहे मी, आधी मी भोळीच होते, खूप भोळी होते. कोणी मला म्हणजे सासरच्या लोकांमध्ये कोणी काही सांगितलं तरी मी पटकन हो म्हणायची आणि मला माहिती असायची की नाही हे चुकीचं आहे, हे खोटं बोलतोय, हे काय खरं नाही आहे, तरी पण मी हो म्हणायची. जाऊ दे, समोरच्याला बरं वाटतंय ना आपल्या हो म्हणण्याने, हो म्हणून टाकायची. पण माझ्या हा हा भोळेपणाचा फायदा घेऊन मला माझ्या सासरच्या लोकांनी खूप मोठा धोका दिला आहे, खूप धक्का बसला आहे मला. त्यामुळे मी आता भोळी नाही राहिले, मी खूप शहाणी झाले आता. कारण मी आता माणसं ओळखायला शिकले आणि मला असं वाटतं की बरं झालं की अशी धोकेबाज माणसं माझ्या आयुष्यात आली. एवढ्या कमी वयात मी माणसं ओळखायला शिकले. तर अशा धोकेबाज माणसांपासून तर तसं पण तर लांबच राहायला पाहिजे नाही. आणि देवानी स्वामींच्या कृपेने मी असल्या माणसांपासून लांब येतेच ठीक आहे, कारण असल्या माणसांची माझ्या मुलांवरती सावली नको. जी लोक आत्ताच ही भाषा वापरतात आहे की तू माझा मुलगा नाही आहे, ह्याचा बाप तुझा बाप नाही आहे, शी असली घाणेरडी भाषा वापरणारी बाई, तिच्यामध्ये काय संस्कार भेटले असते ना. असं पण तिने काय आम्हाला कधी जीव लावलेला नाही आहे. तर मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे की माझी नवीन फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली. माझी यूट्यूब फॅमिली हॅपी फॅमिली. <laughs> खूप आनंद होतोय मला ह्या यूट्यूब फॅमिली. मला जर आधी माहिती असतं ना तर मी खूपच आधी आले असते यूट्यूब फॅमिलीमध्ये. पण आता माझ्या तन्मयमुळे मला कळलं की आपण यूट्यूब फॅमिलीमध्ये जाऊ शकतोय, आपल्याला एक नवीन फॅमिली भेटू शकते. तर माझा तन्मय काहीतरी आता 15 वर्षाचा होईल. त्याला सगळं इंग्लिश वगैरे सगळं कळतंय, सगळं समजतंय. काय म्हणून त्याला समजत नाही, सगळं समजतंय. खूप हुशार झालाय. जुडो क्लासला जातोय. जुडो क्लासमध्ये एक मेडल भेटलंय त्याला. एक मेडल भेटलंय म्हणजे आत्ताच काहीतरी वर्ष झालंय त्याला जुडो शिकून. तर त्याला 2 सर्टिफिकेट आणि व्हाईट बेल्ट झालेला आहे त्याचा, आता येलो बेल्ट त्याला भेटलेला आहे. येलो बेल्टसोबत त्याला सर्टिफिकेट पण भेटले. आणि त्याआधी एकदा जुडो खेळायला गेला होता, त्यात त्याचा दुसरा नंबर आला होता, तेव्हा त्यांनी फॉर्म भरून दिला होता, तर त्यात पण त्याला एक सर्टिफिकेट भेटले. आणि त्याच्यानंतर त्याला आहे ना, त्याचा दुसरा नंबरच आला होता, पण तिथे मेडल वगैरे होते, तर त्याला मेडल भेटलं आहे, सिल्वर मेडल भेटलं आहे त्याला, तन्मयला माझ्या. तर आणि माझा लहान मुलगा पण शाळेमध्ये जातो, आता तो पहिलीला आहे, तो पण खूप छान शिकतो. फीज खूप जास्त आहे माझ्या मुलांच्या शाळेची, खूप जास्त फीज आहे, पण आम्ही फीजचा विचार नाही करत, आम्ही फक्त मुलांच्या शाळेचा, शिक्षणाचा विचार करतो. आणि मी कामाला नाही जात, मी घरीच असते, कारण माझी दोन्ही मुलं आहेत, मला दोन्ही मुलांचं खाणं पिणं बघावं लागतं. माझ्या नवऱ्याचा डब्बा, त्यांना वेळेवर कपडे भेटले पाहिजे, सगळ्या वस्तू वेळेवर भेटल्या पाहिजे, पाण्याच्या बाटल्या फ्रीजमध्ये भरून ठेवलेल्या पाहिजे, नाही तर सगळी आरडाओरडा होती घरामध्ये. गार पाणी पिल्याशिवाय कुणी राहत नाही. पण आता पावसाळा चालू झालेला आहे, आता गार पाण्याचं प्रमाण कमी करणार आहे मुलांसाठी. तर मी खूप आनंदी आहे, कारण मला ना आता काही कसली आस नाही लागलेली. माझा नवरा आहे जो माझ्यावर जीवापाड प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो माझ्यावर, मला पाहिजे ते आणून देतो. मग त्याचा अर्थ असा नाही की मी त्यांच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेते. मी पण काय त्यांच्याकडं अशा गरजेपेक्षा जास्त मागण्या करत नाही, मी समजून घेते त्यांना. पण मला एवढं सांगायचं की माझा सोन्यासारखा नवरा आहे, माझी दोन मुलं आहेत, माझी ही फॅमिली परिपूर्ण फॅमिली आहे. आणि जर आम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद भेटतोय ना, त्यातच आम्ही खूप खुश आहे, खूप खुश आहे. या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद मानण्यातच खरा आनंद आहे. तर मला हेच सांगायचं होतं की तुम्हाला पण काय टेन्शन वगैरे असेल वगैरे, असं डिप्रेशनमध्ये असेल, काही हे सगळं टेन्शन डिप्रेशन काही घ्यायचं नाही. आपली यूट्यूब फॅमिली आहे ना, हॅपी फॅमिली, बस त्यातच खुश राहायचं. आणि आपला चांगला सुखी संसार आणि आपल्या आजूबाजूची माणसं चांगली आहेत आपल्यासाठी, त्यातच खूप आनंद मानायचा. आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानला ना की माणूस खूप खुश राहतो, खूप खुश. आणि मी पण खुश, खूप खूप खुश आहे. आणि आता माझ्या प्रेमची शाळा सुटायचा टाईम झाला आहे सर, मला आता त्याला शाळेत आणायला जावं लागेल. एक ना एक दिवस मी तुम्हाला त्याची शाळा पण दाखवेल. आता पण दाखवू शकत होते, पण मला भीती वाटते ते पिऊन काका ओरडले तर, कारण तिथे मोबाईल वगैरे चालत नाही, त्यामुळं मी तिथे मोबाईल घेऊन जायला घाबरते. पण मी एक ना एक दिवस तुम्हाला त्याची शाळा नक्की दाखवेल, खूप मोठी शाळा आहे त्याची. तर भेटूया पुन्हा नंतर, बाय.